राम मंदिरात जाणारे एकमेव VIP म्हणजे मोदी, तर बाबरी पडल्यावर पळून जाणारे फडणवीस: संजय राऊत. राम मंदिराबद्दल आज जे बोलतायत त्यांना बोलू द्या, त्यांना जो इव्हेंट करायचा आहे तो करू द्या. मंदिरात जाणारा हा भक्त असतो, पण आपल्या देशात मंदिरात जाणारा एकमेव VIP म्हणजे नरेंद्र मोदी, असे म्हणत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान मोदींवर निशाणा साधलाय. मुंबईत माध्यमांशी संवाद साधताना राऊत यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. तसेच बाबरीचं घुमट कोसळताच जे पळून गेले ते आमचं काम नाही म्हणणारे आता छाताडाची भाषा करत आहेत, तेव्हा कुठे होती छाताडं, असा सवाल देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना केला आहे. संजय राऊत म्हणाले, राम मंदिराबाबत आज जे बोलताय त्यांना बोलू द्या, त्यांना जो इव्हेंट करायचा आहे तो करू द्या. भाजपने त्यांना भगवान विष्णूचा 13वा अवतार घोषित केलेला आहे. रामाचा हात धरून ते त्यांना मंदिरात बसवणार आहेत असं ऐकलंय. मंदिरात जाणारा हा भक्त असतो, पण या देशात मंदिरात जाणारा एकमेव VIP म्हणजे नरेंद्र मोदी आहेत. हे भगवान विष्णूचे 13वे अवतार प्रभू श्रीरामाचं बोट धरून मंदिरात नेत आहेत.
तुम्ही त्यांचे पोस्टर पाहिले असतील राम मंदिराच्या निमित्तानं. प्रभू श्रीरामांना बोट धरून ते राम मंदिरात नेत आहेत, बरं का. प्रभू श्रीरामांना असं बोट धरून, हे विष्णूचे अवतार तेरावे, हे विष्णूचे अवतार तेरावे प्रभू श्रीरामांना घेऊन मंदिरात चालले आहेत, अशा प्रकारचे पोस्टर भारतीय जनता पक्षाने छापला. हा निर्लज्जपणा आहे. हा, ते प्रधानमंत्री आहेत, ते भाजपचे नेते आहेत, पण हे जे आहे हे कोट्यवधी राम भक्तांच्या भावना दुखावणारं हे पोस्टर आहे. त्याच्यावर आधी बोला आपण. कोण VIP, कोण सामान्य भक्त, याच्यामध्ये हा वाद नाही. आम्ही सगळे सामान्य भक्त आहोत, म्हणून आम्ही अयोध्येच्या लढ्यामध्ये उतरलो. तेव्हा आजचे VIP कुठे होते? तेव्हा आजचे VIP जे आहेत हे ढुंगणाला पाय लावून पळून गेले होते, अशा काखावर करून, आमचा काय संबंध नाही अयोध्या लढ्याशी, बाबरी आम्ही पाडले नाही, अशा काखावर करून धावत होते. तेव्हा माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी गर्जना केली, होय ते शिवसैनिक असतील तर मला त्यांचा अभिमान आहे. बाबरी पाडल्याचं खापर ज्या भारतीय जनता पक्षानं घाबरून डरपोकपणानं शिवसेनेवर फोडलं आणि ती जबाबदारी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी घेतली, बरं का, तेव्हाच कळलं हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये VIP कोण आणि ढोंगी कोण. हे आता यांना कंठ फुटलेले आहे. उद्धव ठाकरे यांना कोणी निमंत्रण देण्याची गरज नाही आम्हाला. तुमच्या आधीपासून आम्ही अयोध्येत आहोत.
आता अशोक सिंघलजी नाही आहेत विश्व हिंदू परिषदेचे, त्यांना विचारा अशोक सिंघलजी यांच्या मातोश्रीवर कशा बैठका होत होत्या राम मंदिराच्या लढ्यासंदर्भात, तेव्हा भारतीय जनता पक्ष कुठेच नव्हता. तेव्हा आज जे बोलतायत त्यांना बोलू द्या. आज त्यांना जो राजकीय इव्हेंट करायचा तो करू द्या. विष्णूचे 13वे अवतार जे भाजपने घोषित केले आहेत ते प्रभू श्रीरामाला हात धरून मंदिरात नेत आहेत. हा, हे हिंदुत्व तुमचं. आम्ही आहोत ना सगळे, आम्ही जाऊ ना अयोध्येत, आम्ही गेलो. 2024 नंतर कोणाचं हिंदुत्व आहे हे कळेल.
devendrafadnavis म्हणतायत तुमच्या छाताडावर बसून राम मंदिर बनवले आहे, हिंमत असेल तर 22 तारखेला या, हिंमत असेल तर 22 तारखेला या.
तुमची छाती आधी मोजा. अरे सोडा हो, तुम्ही कसले आव्हानं देताय. हे डरपोक सगळे बाबरीचे घुमट कोसळतात पळून जाणार लोक आम्हाला कसले चॅलेंज करतात. बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले बरं का, ढुंगणाला पाय लावून. I repeat, बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले, ज्यांना घाम फुटला आणि जे म्हणू लागले हे आमचं काम नाही, हे आमचं कृत्य नाही, बरं का, आम्हाला माफ करा. तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी, तेव्हा तुमची हिंमत कुठे गेली होती?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.